की जेव्हा साक्षी मलिक म्हणून जी महिला होती, जे पहलवान ज्यांनी ऑलिम्पिकच्या मेडल आणला, या देशासाठी सन्मान दिला, ती रस्त्यावर बसली माझ्या लैंगिक अत्याचार होतोय म्हणून. विनेश फोगट आता फायनल्समध्ये गेली होती, त्याला त्याच्यातनं फायनल्समध्ये जाता आला नाही. कुठे होता सन्मान भारताची बेटीचा? जेव्हा येडियुरप्पा म्हणून बीजेपीच्या चीफ मिनिस्टरवर पॉस्कोचा गुन्हा नोंद होतो, त्यावेळी बेटीचा सन्मान कुठे आहे? ज्यावेळी बिल्किस बानोचे रेपिस्ट, त्याला बलात्कार करणारे, त्यांना बाहेर जेलमधून सुटका करून त्यांना हार घालणारे बीजेपीचे लोक, त्यांना भारताच्या बेटीची सन्मान आहे? काल आपण व्हिडिओ बघितला, मलकापूरमध्ये एक पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेचा मारहाण होतोय पोलिसांच्या समोर. हा आहे महाराष्ट्राच्या महिलेचा सन्मान? तेवढाच प्रश्न मी विचारते, जर हा सन्मान असेल तर काय बोलायचं नाही, पण जर तुम्हाला खरं सन्मान द्यायचा असेल तर सुरक्षा द्या माझ्या भगिनींना. तेवढाच माझा प्रश्न आपल्या समोर आहे.